झाले आता झोपाची तयारी आहे का? कुठं झोपावं, काय करावं? उशीला पण उशप पण पाहिजे डोक्याखाली. बघा बघा यांचं. शेठ, हो शेठ, हे काय करते इकडं? तुझं काय चालू आहे तिथं? काय आहे? काय झुरळ बिरळ दिसलं काय? हां, काय ग सुबा, काय दिसलं तुला? हे सुबड्या, काय आहे तिथं? का बसले कोपरा धरून तिथे टोपल्याच्या बाजूला? शिकार करायला एक नंबर आहे ही. किडा मुंगी काही असू द्या, मारणार म्हणजे मारणारच आणि शिकार करणारच. होय का? हय ए लाडू, घाबरट आहे नुसती. कोण दार जरी ठोकलं तर सुर्र करणं पळते. हां, काय करू इकडे येणं? काय तर बघितलंय. हाय काय तिथं? कांदे ते यांचं बघा. हे शेठ, शेठ तर काय शेठच आहेत, आळशी शेठ आहेत हे. यांना खायला आणि झोपायला. तुझं काय आता दारापाशी? हां, काय तिथं? कोण नाही बाहेर. हाय छत्रीला <laughs> बघितलं का? हाय हाय, पडते खाली. राऊंड अप चालू आहे. आहे का? बसलं येऊन इथे. सुपड्या, हे सुबा, हा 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 हा, अंग असं लय आयटीत बसते हो ग. साफसफाई तर एकदम मस्तपैकी करतात. लय निर्मळ असते मांजराची जात. हे बघा, यांचं झाले साफसफाई करून. हां, ओ शेट, ओ शेट, झोपाची तयारी चालू आहे. त्याला काय नाही, नुसतं खायचं आणि झोपायचं. हे इकडे लोळते.
डुग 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 डुग. नाही नाही नाही, हात दे, हात दे, हात दे, दे हात. मस्ती खोरा हिले, एका ठिकाणावर बसणारच नाही. आहे का, आहे का बघ. आता काय खरं नाही बाबा, आता आता टप्या गेला तू. <laughs> आता काय खरं नाही. खवळते त्याला आणि नंतर नाही नाही म्हणते. आहे का? त्यानं झोपलं तर चांगलं, गपचूप जाऊन त्याला खवळले. आता तुला झोपू देते का त्यानं? बघितलं का कसे बोलते ते, आहे का? ए नका रे, नका रे, नका रे, भांडणं नका करू, बस.